Ulhasnagarच्या हिललाईन पोलीस ठाण्यात भाजपा आमदार ganpat gaikwad यांनी गोळीबार केला. शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर त्यांनी गोळ्या झाडल्या. या प्रकरणात गणपत गायकवाडांसह तिघांना अटक केली गेली. त्यानंतर मुख्यमंत्री Eknath Shindeंनी ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जाऊन कल्याण पूर्व विभागातले माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यासह इतर जखमींच्या प्रकृतीची विचारपूस केली. शुक्रवारी घडलेल्या घटनेची त्यांनी पोलिसांकडून सविस्तर माहिती घेतली. गायकवाड यांच्यावर सुरू असलेल्या उपचारांबद्दल डॉक्टरांशीही त्यांनी चर्चा केली. घडलेली घटना दुर्दैवी आहे. या घटनेतून बचावलेल्या गायकवाड यांनी लवकरात लवकर पूर्ण बरं व्हावं अशी भावना eknath shinde यांनी व्यक्त केली.
काल रात्री महेश यांच्यावरती जो हल्ला झाला त्याच्यानंतर दोघांनाही ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जे आहे त्या ठिकाणी हलवण्यात आलं आणि या ठिकाणी महेश गायकवाडवरती जे आहे 6 तास सर्जरी जी आहे, शस्त्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी चालली. त्याच्यामध्ये त्याच्यावरती ज्या फायर झालेल्या बुलेट्स त्याची एकूण संख्या 6, या 6च्या 6 बुलेट्स ज्या आहेत हे डॉक्टरांनी त्या ठिकाणी काढल्या आणि आत्ता त्याला ICUमध्ये जे आहे म्हणजे पहाटे 6:30 वाजता ICUमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. पूर्ण ऑब्झर्वेशन खाली आहे आणि त्याची परिस्थिती जी आहे ती आत्ताही त्या ठिकाणी गंभीर आहे. डॉक्टरांचं ऑब्झर्वेशन त्याच्यावरती चालू आहे, त्याच्यावरती उपचार चालू आहे. राहुल पाटील देखील त्याच्यावरती देखील ज्या 2 बुलेट्स फायर झाल्या त्याच्यावर देखील शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्याही बुलेट्स ज्या आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत आणि तोही ICUमध्ये त्या ठिकाणी आहे.
या स्थितीमध्ये खूप राजकीय टीका देखील होते.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दोघांची त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी केली, डॉक्टरांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या ठिकाणी दोघंही सुखरूप बाहेर निघतील त्याच्यासाठी जे काय करता येईल त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या डॉक्टरांशी त्यांची चर्चा झालेली आहे.
या सगळ्या स्थितीमध्ये राजकीय टीका मात्र खूप मोठ्या प्रमाणात होतात.
सीसीटीव्ही बाहेर आलाय.
आपण पाहताय.
नक्की काय घडलं आता?
पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह ठेवला जातो.
बघा, मला वाटतं आता CCTV footage पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पोलीस जे आहेत ते त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करतायत. सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा त्या CCTV फुटेजमध्ये काय आहे, सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे. त्याची अजून चौकशी जी आहे ती पोलिसांकडून चालू आहे आणि लवकरात लवकर जे आहे जे याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ही पोलिसांकडून अपेक्षित आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat.